दीपक वाघमारे बोलतोय कडेपूरमधनं साहेब.
हा बोला ना.
मी संग्रामभाऊचा कार्यकर्ता बोलतोय.
हा बोला की.
साहेब, तुम्ही परवा सभेत लय खालच्या लेवलला जाऊन भाऊंच्या तुम्ही टीका केल्या.
बर, काय बोललो?
नाही, जे काय बोलला तुम्ही.
ते खालच्या लेवलला कुठलं बोललो?
हां,
खालच्या लेवलला काय बोललो?
पाक तुम्ही आरतुर्या भाऊंना घेतलं, तुम्ही जिल्ह्याचे खासदार आहे आज.
बरोबर आहे.
म्हणजे आमच्या दृष्टिकोनातनं ते काही योग्य झालं नाही.
नाही, प्रत्येकाला मत मलाही वाटतं योग्य झालं नाही की संग्राम भाऊंनी माझे एवढे वैयक्तिक संबंध असताना त्यांच्यासाठी आम्ही सुद्धा
ते पक्षाशी एकनिष्ठ होते त्याच्याबद्दल दुमत नाही माझं, पण
पक्षाची एकनिष्ठा विषय नसतो ना. पक्षाची एकनिष्ठ कसं, जो जो मदत करेल त्याच्यावर राहिलं पाहिजे. मग आता मी पण तेच म्हणतो, मी माझ्या पक्षाची एकनिष्ठ आहे.
नाही, तुम्ही पक्ष म्हणून काँग्रेस म्हणून निवडूनच आला नाही ना, अपक्ष म्हणून निवडून आलाय साहेब तुम्ही.
नाही, आता मी माझ्या पक्षाशी निवडून आलो. मला ज्यांनी निवडून आलं मी त्याच्यावर प्रामाणिक राहिलो.
परत तुम्ही काँग्रेस
मला सुहास बाबरांनी मदत केली, मी त्यांच्याशी प्रामाणिक राहिलो. मला विश्वजित कदमांनी मदत केली, मी प्रामाणिक राहिलो. मी अपक्ष होतो. राजकारणात काय गोष्टी होत असतात, त्या तुम्ही मनात लावून घेऊ नका. झालं ते झालं. आता काय भाजप सत्तेत येतंय.
नाही, तरी पण कसं आहे, तुम्ही आमच्याकडं खासदार साहेबांची एवढ्या खालच्या लेवलला जाऊन टीका करणं अपेक्षा नव्हती.
खालच्या लेवलला टीका झालीच नाही ना. मी कुठे कुठला काय विषय बोललो, काढू नका.
नाही झाली, तुम्ही भावना खासदार साहेब, आम्ही तुम्ही जिल्ह्याचे खासदार आहे, तुमचा 100%
तसं काय असेल तर ज्यावेळी मी संग्राम भावना भेटेन त्यांचं वैयक्तिक मी त्यांना दिलगिरी व्यक्त करीन की तसा उल्लेख झाला, पण तो हेतू नव्हता.
करावी लागेल तुम्हाला. ऐकून घ्या फक्त, तुम्ही संस्थांच्या वगैरे ह्याच्यावर घसरला, परंतु कसं असतंय, ज्यावेळी आपण पुढच्या बोलतो त्यावेळी आपलं पण बघावं लागतं साहेब.
आता नेमका फोन कुठल्या गोष्टीसाठी केला मला अजून कळला नाही.
नाही, काय नाही, मला फक्त एका गोष्टीचं वाईट वाटलंय.
मग जरा विनंती करू का, शेवटी समक्ष येऊन बोललं तर बरं.